राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जो आदिवासींचा बळी घेणारा, आदिवासींवरती घाला घालणारा आणि आदिवासींवरती जो अन्यायकारक काढणारा जो जी आर आहे, धनगड आणि धनगर असल्याचा काढण्यासाठी जी विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली ती तात्काळ बरखास्त करावी. आणि आमची आदिवासी मुलं पेसाच्या नियुक्तीसाठी वनवन भटकतात, मंत्रालयात ते अजूनही तिथं आंदोलन चालू त्यांचं, त्या मुलांना नियुक्ती आदेश तात्काळ द्यावी. कारण मुख्यमंत्र्यांना आम्ही दोन वेळेस भेटायला गेलो, मुख्यमंत्र्यांनी आदिवासी शिष्टमंडळाला वेळ नाही दिला. त्यांना धनगरांना भेटायला वेळ आहे पण आदिवासींना भेटायला वेळ नाही. त्यामुळे आज रस्त्यावरती येण्याची पाळी आलेली आहे. आज आदिवासी समाज राज्यभर लाखोच्या संख्येने रस्त्यावरती रास्ता रोको आंदोलन करतोय. जर या रास्ता रोको आंदोलनाची जर दखल या मिंदे फसून अजितांना घेतली नाही आणि जर तो जी आर धनगड आणि धनगर रस्त्याचा काढायचा प्रयत्न केला तर रात्रीतून त्या मागच इशारा दिलेला आहे, आदिवासी भागातून रेल्वे लोह मार्ग गेलेले आहेत, ते रात्रीतून ते रेल्वे पटरा उखडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आदिवासी भागातलं पाणी मुंबई आणि मराठवाड्याला गेलेले त्या रात्रीतून नळकांड्या फोडून आम्ही ते पाणी बंद करू. त्याचसोबत आदिवासी भागात समृद्धी गेलेलं आहे मुंबई आणि नागपूरला, त्या समृद्धीचंही जे जिथं ते पूल आहे ते पूल रात्रीतून उखडून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण आदिवासी जमातीमध्ये धनगरांना कदापि आरक्षण देत नाही, माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे. त्याचसोबत ओराव जी आदिवासी जमात आहे तिची उपजमात धांगड आहे, धांगड मराठीत म्हणतात त्याला धनगड असं इंग्लिशमध्ये म्हणतात, पण त्या शब्दाचा विपर्यास तो नालायक पुतळा असलेला तो पडवळकर मेंढरू आहे, त्यांनी धनगर आणि धनगड असल्याचा जी आर काढण्यासाठी आंदोलन केले, मोर्चे केले. तुम्ही किती मोर्चे आंदोलन करा तरी तुम्हाला आम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कधी तुम्हाला आदिवासी आरक्षण मिळू देणार नाही. मरण आलं तरी चालेल पण आदिवासी समाजात धनगरांना आरक्षण मिळू देणार नाही, कारण ते आमचं हक्काचं आहे. तुम्ही भिकारल्यासारखे आमच्याकडे भीक मागायचा प्रयत्न करतात, आमच्या ताटातलं तुम्ही खाण्याचा प्रयत्न करतात, चोरण्याचा प्रयत्न, तुम्ही चोरटे आणि भिकारडे ही तुमची लायकी आणि अवकात आहे. जर पडवळकर मध्ये ताकद आणि हिंमत आहे माझ्यासोबत डिबेट करायचं, तू धनगर जात आणि आम्हीची खरी आदिवासी जमात ही सिद्ध करून देईल. तुझ्या जर धमक आहे आज या माध्यमातून इशारा आहे, डिबेटला तू तयार हो.
त्यांची फसवणूक करताय, यांना शोभत नाही. या गोष्टी विश्वासात घ्यायला पाहिजे ना. आदिवासींचे नेतृत्व आहे, सर्व आहे, त्यांनी विश्वासात घ्यायला पाहिजे. लगेच जाहीर काढतात आणि लोकांना आरक्षणचं लगेच वाटायला काही खाऊ का वाटायला, त्यांना लाज वाटल्या पाहिजे त्या मिंदे सरकारना, त्या फडणवीसला, यांना सोबत नाही या गोष्टी. आमचे एवढे आमदार आहे, आमचे एवढे होती सगळे अधिकारी आहेत, त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी का नाही घेतलं आतापर्यंत? यांनी काय केलेलं आहे? मागच्या वेळेला घटना झाली मणिपूरची, अशी दोन याच्यामध्ये घटनेमध्ये काही गोष्टी त्यांनी विरोध करायच्या, भांडणं लावायचे, असं बोगस सरकार आहे हे. माझ्या मताने सगळ्यात बोगस सरकार आहे. यांनी मारामाऱ्या भांडणं करायचं याच्या या गोष्टी चालू आहेत. यांना लाज वाटत नाही. आम्हाला आदिवासींना रस्त्यावर उतरायला लागतं, उद्या भांडणं होतील याची दखल कोण घेणार? यांना सरकारला जाणून बुजून या गोष्टी करायच्या आहेत. मणिपूर सारखी घटना झाली, अशा घटना करायच्या आहेत आणि यांना राजकारण जिंकायचं आहे. एवढंच मला बोलायचं आहे, कारण यांनी चुकीचा मार्ग उचललेला आहे, त्यांना सोबत नाही या गोष्टी. आम्हाला आदिवासींना फसवणूक करताय. प्रत्येक वेळेला म्हणता पैसा भरती करू, असं करू, प्रत्येकाला प्रत्येक वेळेला विश्वासात घेतात आणि प्रत्येक वेळेला तो नाही म्हणून असं एक तारीख देतात, दोन तारीख देतात, पंधरा तारीख देतात, अशा तारखी तारखी अशा वर्षानुवर्षे महिने महिने. या लाज वाटत नाही या सरकारला. हे फसवणूक सरकार आहे. हे खरंच फडणवीस फसवणूक आहे, शिंदे फसवणूक फसवणूक आहे. या यांना माझा जाहीर निषेध करतो. आजपासून आमचं हे इशारा आंदोलन झालं, उद्यापासून सर्व काही गोष्टी चालू होतील. रेल्वे उखडल्या जाईल, पाणी बंद करण्यात येईल, फोडतोड केल्या जाईल. आदिवासीच्या मागे लागणं सोपं नाहीये. हे जमात पंचेचाळीस जमात आहे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आज जे रस्त्यावर उतरले उद्या सांगता येत नाही. हे बघा, एवढं बोलतो, इथं थांबतो.